पहा मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील विद्यापीठ पाहू. पहिल्यांदा पाहू पहिला विद्यापीठ कुठे स्थापन झाला? मुंबई विद्यापीठ हे 1857ला मुंबई येथे स्थापन झाला. हे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ. त्यानंतर दुसरं पाहूया, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ याची स्थापना झाली 1989ला. कुठे? नाशिकला. तिसरा पाहू त्यांच्यानंतरचा 1990चा कोणता? उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ म्हणजे बायनाबाई चौधरी विद्यापीठ. चौधरी विद्यापीठ याची स्थापना कधी झाली? 1990. आणि याची स्थापना यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ 1989, 1990ला. हे कुठे झालं? हे जळगाव. कुठे? जळगाव.